तेची ग्रहासी लाविता अग्नी, मग अनर्थासी काय उणे.
कारण आपलंच घर आहे आणि आपल्याच घराला अग्नी लावलेला आहे. मग जर अग्नी लावला तर काय आनंदाची गोष्ट आहे काय?
विवेक सद्बुद्धीच्या बळे अनर्थ तितुका टाळावा कुशळे.
विवेक, सद्बुद्धी, संतांचे वचन हे पाळायचे आणि जे दुष्ट दुष्ट आहे ते दुष्ट सोडून द्यायचे.
संत वचने प्रांजळे हृदयी दृढ धरावी.
संतांचे जे वचन आहे, साधू संतांना जे बोध केलेला आहे, ते जे असणारा बोध मुमुक्षूनं आपल्या हृदयामध्ये धरला पाहिजे आणि धरून त्याचं अनुकरण केलं पाहिजे.
परद्रव्याचा अभिलाषा जाणोनी प्राशन करणे विष.
जसं दुसऱ्याजवळ त्याच्या कष्टानं, त्याच्या भाग्यानं त्याला श्रीमंती आली आणि त्याची श्रीमंती बघून आपण जर आपल्या त्याच्यातून मिळावं असं जर म्हणलं तर आपला नाश झाल्याशिवाय राहणार नाही.
परनिंदा परद्वेष करिता अनर्थासी काय उणे.
परद्वारा किंवा वाईट वागलं तर नरकाला जायची वाट तो बघायला लागला असं समजायचं.
पाषाण बांधोनी हृदयी उडी घातली महाडोही.
एखाद्या माणसानं उभं बघू म्हणला, लोक म्हणते दगड गळ्यात घातल्यावर उडी मारली की मरतं बघ, या नाही दगड बांधले गळ्यात आणि खोल पाण्यात उडी टाकली. जी उडी टाकली ती कायमचीच उडी झाली, पुन्हा नाही वर आला.
अहिमुखी हस्त घालिता पाही मग अनर्थासी काय उणे.
एखाद्या वेळेस महासर्प आहे, झुसझुस करतोय आणि त्याच्या तोंडामध्ये ह्याला हात घालायचा आहे. याला जर हात घातला तर दुःखाला किती दुःख होईल त्याच्याबद्दल त्याला काही विचारायची गरज नाही.
नर तोची पुरुषार्थी जाण परसती आणि परधन.
आता जे काही चतुर लोक असतात, शहाणे असतात, पंडित असतात, काही गोष्टीचा त्याग करतात, परिस्थितीचा त्याग करतात, परधनाचा त्याग करतात
येते जो कदान घाली मन, तोची धन्य शास्त्र म्हणे.
आणि त्या ठिकाणी जर मन नाही घातलं तर शास्त्र त्याला धन्यवाद देते.
मानस सरोवरीचा राजहंस पाही, कदा न राहे उलूक ग्रही.
जसा एखादा राजहंस आहे, राजहंस पक्षाला त्याच्या स्वतःच्या तिथे त्याला राहता येते. त्याला जर म्हणलं घोबडाच्या घरी मुक्काम करा तर तो मुक्काम करू शकत नाही.
कल्पद्रुमीचा विहंगम सहसाही बाबुळे वरन बैसे.
किंवा काही पक्षी आहेत कल्पवृक्षावर बसतात, असे जे असणारे ज्याला कल्पवृक्षावर बसायची सवय लागलेली आहे ते जे असणारे पक्षी आहेत बाबळीवर बसत नाही.
सुधारस त्याजुनी निर्मळ, कोणासी आवडे हलाहल.
जसं सुधारस आहे, अमृत आहे, त्या अमृताचा त्याग केला आणि त्याग करून इंड्रिन घ्यायला लागला.
सोडोनी उत्तम तांदूळ शिकिता का हो शिजवावी.
अजून एकदा वाच.
सोडोनी उत्तम तांदूळ सिकिता का हो शिजवावी.
जसं आपण भाजी करतो, भाजी करण्याच्या ऐवजी यानं काय केलं, वाळू आणली आणि मला वाळूचीच भाजी करायची. जन्मभर कसला चूल पेटून, पण ती काय वाळू काय नरम होती का?
क्षीराब्धी माझी जो राहणार, तो सिंती त्या नावडे दुग्ध कांतार.
जसं चांगल्या ठिकाणी राहणारा माणूस आहे, चांगल्या ठिकाण म्हणजे उत्तर प्रकारचे पिकं आलेली असा जो असणारा माणूस आहे. आणि जो जर एखाद्या दुसऱ्या गावाला गेला, जळालेलं जर एखादं वन असलं तर त्याच्यामध्ये तो थांबू शकत नाही.
सदाचार व्रती नर सिंह हिंसक सदनी न राहे.
जसं जो इमानदार माणूस आहे.